नमस्कार, मी निखिल आणि आपण पाहताय बोलभिडूचा विशेष भाग पाच पॉईंटमध्ये लोकसभा. बोलभिडूच्या या विशेष भागामधून आपण महाराष्ट्रातील प्रत्येक लोकसभा मतदारसंघाचा इतिहास, इथली राजकीय व सामाजिक समीकरणं, सध्याचं राजकारण अशा महत्त्वाच्या गोष्टींचा आढावा घेणार आहोत. तर आज आपण पाहूया नांदेड लोकसभा मतदारसंघ. नांदेड कधीकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या मतदारसंघात माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळं सर्वच गणितं बदलली आहेत. अशोकराव दोन हजार एकोणीसच्या पराभवाचा वचपा काढतील असं वाटत असताना त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करून भाजपच्या उमेदवाराचा विजय सोपा केल्याचं बोललं जात आहे. भाजपनं इथून विद्यमान खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांना उमेदवारी दिली आहे, तर काँग्रेसनं माजी आमदार वसंतराव चव्हाण यांची उमेदवारी घोषित केली आहे. नांदेडमध्ये दुसऱ्या टप्प्यात म्हणजे सव्वीस एप्रिलला मतदान पार पडणार आहे. त्यामुळे उमेदवारांकडे फक्त महिनाभराचा वेळ शिल्लक आहे. तोपर्यंत आपण मतदारसंघाचा इतिहास, इथली जातीय समीकरणं, गटातटाचं राजकारण सगळं काही समजून घेऊयात. मराठवाड्यातील या महत्त्वाच्या मतदारसंघाची माहिती घेऊयात पाच पॉईंटमध्ये. आपला पहिला पॉईंट आहे नांदेड लोकसभा मतदारसंघाची रचना आणि इथली जातीय समीकरणं. नांदेड लोकसभेच्या पूर्वेला तेलंगणा राज्य आहे, दक्षिणेला कर्नाटकची सीमा आहे, पश्चिमेला परभणी आणि लातूर, तर उत्तरेला हिंगोली लोकसभा मतदारसंघ आहेत. शिखांचे शेवटचे गुरु गुरु गोविंद सिंग यांनी आपल्या आयुष्यातील शेवटचा काळ नांदेडमध्येच घालवला होता. त्यामुळं शीख धर्मियांसाठी नांदेड एक पवित्र स्थान आहे. जगभरातून लाखो शीख बांधव इथं भेट द्यायला येतात. त्यामुळं इथं धार्मिक पर्यटनाला देखील चांगली संधी आहे. लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर हा मतदारसंघ नांदेड शहरातील नांदेड उत्तर, नांदेड दक्षिण, भोकर, नायगाव, देगलूर आणि मुखेड या सहा मतदारसंघांचा मिळून तयार झालाय. या मतदारसंघातील जातीय समीकरणं पाहिली तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार इथं एस सी मतदारांची संख्या जवळपास वीस टक्के आहे, एस टी मतदारांची संख्या सहा टक्के आहे, तर मुस्लिम मतदारांची संख्या चौदा टक्के आहे. तर ही होती नांदेड लोकसभा मतदारसंघाची भौगोलिक रचना आणि जातीसह इतर समीकरणं. आता दुसऱ्या पॉईंटमध्ये पाहूया मतदारसंघाचा आजवरचा इतिहास. देशात झालेल्या पहिल्या सार्वजनिक निवडणुकीपासून नांदेड लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात आहे. पहिल्या लोकसभा निवडणुकीत नांदेड लोकसभा मतदारसंघ हैदराबाद राज्याचा भाग होता. इथून पहिल्यांदा खासदार झाले शंकरराव श्रीनिवासराव. त्यांनी काँग्रेस पक्षातर्फे निवडणूक लढवली होती. शंकरराव श्रीनिवासराव यांच्या अकाली निधनानं झालेल्या पोटनिवडणुकीत काँग्रेसचे देवराव कांबळे खासदार झाले. एकोणीसशे सत्तावन्न साली दुसरी सार्वजनिक निवडणूक पार पडली. यावेळी देखील नांदेड लोकसभा मतदारसंघ बॉम्बे स्टेटचा भाग होता. या निवडणुकीत देवराव कांबळे पुन्हा एकदा काँग्रेसतर्फे निवडून आले, पण त्यांच्या अकाली निधनामुळे पुन्हा एकदा पोटनिवडणूक लागली. कांबळे यांच्या अकाली निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत हरिहरराव सोनुले खासदार झाले. त्यांनी All India Schedule Caste Federation पक्षातर्फे निवडणूक लढवली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची बीजं याच शेड्यूल कास्ट फेडरेशनमध्ये रोवली गेली होती. महाराष्ट्राची स्थापना झाल्यानंतर पार पडलेल्या एकोणीसशे बासष्टच्या पहिल्या सार्वजनिक निवडणुकीत स्वतंत्र सेनानी तुलसीदास जाधव काँग्रेसकडून खासदार झाले. त्यांनी रिपब्लिकन पार्टीचे जगन्नाथ विभूते यांचा पराभव केला. तर एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे सत्याहत्तर असे सलग दहा वर्ष व्यंकटराव तरोडेकर खासदार होते.
ते देखील काँग्रेसकडूनच. एकोणीसशे एकाहत्तर साली पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत तरोडेकरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सुपुत्र यशवंतराव आंबेडकर उर्फ भैयासाहेब आंबेडकर यांचा पराभव केला होता. नांदेडमध्ये दलित चळवळ इतकी सक्रिय होती की ऐंशीच्या दशकापर्यंत इथे मुख्य विरोधक रिपब्लिकन पक्षच होता. एकोणीसशे सत्याहत्तर साली आणीबाणीनंतर झालेल्या निवडणुकीत काँग्रेसला इथून पराभवाला सामोरे जावं लागलं. तेव्हा शेतकरी कामगार पक्षाचे केशवराव धोंडगे इथून खासदार झाले होते. शेकापनं एकोणीसशे सत्याहत्तरला सहा जागा लढवल्या होत्या, त्यापैकी पाच जागा जिंकल्या होत्या. यामध्ये नांदेडची देखील जागा होती. पण त्यानंतर एकोणीसशे ऐंशी साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांनी केशवराव धोंडगे यांचा पराभव केला. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये शंकरराव चव्हाण पुन्हा एकदा निवडून आले, तेव्हा त्यांना केंद्रामध्ये गृहमंत्रीपद देण्यात आलं होतं. पण एकोणीसशे शहाऐंशीमध्ये पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीनंतर ते राज्यात परतले आणि मुख्यमंत्री झाले. तेव्हा पोटनिवडणुकीत त्यांचे सुपुत्र अशोकराव चव्हाण निवडून आले होते. मात्र एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये झालेल्या निवडणुकीत अशोकराव चव्हाण यांचा पराभव झाला. जनता दलातर्फे निवडणूक लढवणाऱ्या डॉक्टर व्यंकटेश काब्दे यांनी त्यांचा चोवीस हजार एकशे तेरा मतांनी पराभव केला. मात्र डॉक्टर काब्दे यांना एकोणीसशे एक्क्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत आपली कामगिरी रिपीट करता आली नाही. काँग्रेसच्या सूर्यकांताताई पाटील यांनी त्यांचा पराभव केला. एकोणीसशे शहाण्णवला काँग्रेसच्या गंगाधरराव देशमुख यांनी भाजपच्या धनाजीराव देशमुख यांचा अकरा हजार नऊशे छत्तीस मतांनी पराभव केला. धनाजीराव देशमुखांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये पुन्हा एकदा लोकसभा लढवली. यावेळी काँग्रेसच्या भास्करराव पाटील खतगावकर यांनी त्यांचा पराभव केला. एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीत देखील पुन्हा एकदा खतगावकरच निवडून आले. खतगावकर यांच्या बाबतीत सांगायची एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांचे ते जावई आहेत. त्यामुळे नांदेड लोकसभा मतदारसंघात त्यांना सातत्यानं संधी मिळत गेली. दोन हजार चार साली देखील तेच लोकसभेच्या मैदानात होते, पण भाजपच्या डी बी पाटील यांनी त्यांचा चोवीस हजार तीनशे पस्तीस मतांनी पराभव केला. मात्र खतगावकर दोन हजार नऊ साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत पुन्हा एकदा पंच्याहत्तर हजार मतांच्या फरकानं निवडून आले. दोन हजार चौदा साली देशात मोदींची लाट असताना स्वतः माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण लोकसभेच्या मैदानात उतरले. देशात मोदींची लाट असताना देखील अशोकराव चव्हाण आपला मतदारसंघ वाचवण्यात यशस्वी ठरले. आता तिसऱ्या पॉईंटमध्ये पाहूया गतटर्मची इलेक्शन आणि राजकारण. दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत अशोकराव चव्हाण नांदेड लोकसभा वाचवण्यात यशस्वी ठरले होते. त्यांनी भाजपचे माजी खासदार डी बी पाटील यांचा तब्बल एक्क्याऐंशी हजार चारशे पंचावन्न मतांनी पराभव केला होता. दोन हजार चौदा साली राज्यात काँग्रेसचे फक्त दोन खासदार निवडून आले होते, त्यापैकी दुसरे शेजारील हिंगोली जिल्ह्यातील होते. पण दोन हजार एकोणीस साली अशोकरावांना आपला गड राखता आला नाही. भाजपचे प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी अशोकराव चव्हाण यांचा चाळीस हजार एकशे अठ्ठेचाळीस मतांनी पराभव केला. मात्र त्यांचा पराभवात वंचित बहुजन आघाडीची भूमिका महत्त्वाची ठरली. वंचितच्या यशपाल भिंगे यांनी तब्बल एक लाख सहासष्ट हजार एकशे शहाण्णव मतं घेत अशोकराव चव्हाण यांच्या पराभवाला हातभार लावला. मतांचं विभाजन करून वंचितनं आपली न्यूसन्स व्हॅल्यू दाखवून दिली. दोन हजार एकोणीसच्या पराभवाचं विधानसभा न्याय विश्लेषण केलं तर सहापैकी तीन विधानसभा मतदारसंघात अशोकराव चव्हाण यांना तर तीन विधानसभा मतदारसंघात चिखलीकर यांना लीड होती. नांदेड शहरातील नांदेड उत्तर आणि दक्षिणमधून अशोकराव चव्हाण प्लसमध्ये होते. याशिवाय त्यांचा पारंपरिक विधानसभा मतदारसंघ असलेल्या भोकरमधून देखील त्यांना लीड मिळाली. पण नायगाव, मुखेड आणि देगलूर या मतदारसंघात चिखलीकर प्लसमध्ये राहिले.
खरं तर चिखलीकर हे लोहा विधानसभा मतदारसंघातून येतात. हा मतदारसंघ नांदेड जिल्ह्यात येत असला तरी लातूर लोकसभा मतदारसंघाचा भाग आहे. तरी देखील नांदेडमधून मजबूत उमेदवार नसल्यामुळं भाजपनं शिवसेनेचे आमदार चिखलीकर यांना लोकसभेची उमेदवारी दिली होती. चिखलीकर तेव्हा लोहा विधानसभा मतदारसंघातून आमदार होते. चिखलीकर यांनी संधीचं सोनं करत दोन हजार एकोणीसची लोकसभा जिंकली. स्वतः तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं या मतदारसंघावर विशेष लक्ष होतं. इथे पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा देखील झाली होती, ज्याचा चिखलीकरांच्या विजयासाठी फायदा झाला. आता पाहूया चौथा पॉईंट. या पॉईंटमधून आपण सध्याचं लोकसभा मतदारसंघातलं गटातटाचं समीकरण आणि त्याची ताकद समजून घेणार आहोत. नांदेड लोकसभा मतदारसंघावर प्रामुख्यानं काँग्रेसचा दबदबा राहिलाय. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून पार पडलेल्या आठ लोकसभा निवडणुकीत सहा वेळा इथून काँग्रेसचाच उमेदवार निवडून आलेला आहे. त्यातही माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण आणि अशोकराव चव्हाण यांचा हा होम टर्फ आहे. त्यामुळं काँग्रेस इथे पूर्वीपासून प्रभावी राहिलाय. मात्र आता परिस्थिती पूर्णपणे उलटली आहे. अशोकराव चव्हाण यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्यांच्यासोबत नांदेड जिल्ह्यातील आजी माजी आमदार, जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक, पंचायत समिती सदस्य भाजपमध्ये दाखल होत आहेत. आता नांदेड लोकसभा मतदारसंघातील विधानसभा निहाय रचना पाहूयात. सुरुवात करूया भोकर विधानसभेपासून. एकोणीसशे सदुसष्ट पासून एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चारची विधानसभा सोडता इथून फक्त काँग्रेसचे उमेदवार सातत्यानं निवडून येत आहेत. यावरून काँग्रेसचा या मतदारसंघावरील प्रभाव लक्षात येतो. त्यातही चव्हाण घराण्याची सत्ता या मतदारसंघात राहिलेली आहे. मागच्या सहापैकी सहा लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसला लीड मिळालंय. दोन हजार चौदा साली अशोकराव चव्हाण खासदार झाल्यानंतर त्यांच्या पत्नी अमिता चव्हाण इथून आमदार होत्या. दोन हजार एकोणीस साली अशोकराव लोकसभा निवडणूक हरल्यानंतर पुन्हा एकदा इथून आमदार झाले. विधानसभेच्या निवडणुकीत ते या मतदारसंघातून सातत्यानं एक लाखाच्या जवळपास मताधिक्यानं निवडून येतात. भाजपचे माधवराव किन्हाळकर यांचा गट या मतदारसंघात सक्रिय आहे. किन्हाळकर यांनी दोन हजार चौदाला अमिता चव्हाण यांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढवली होती. यानंतर स्वर्गीय बापूसाहेब देशमुख गोरठेकर यांचा देखील एक गट इथं सक्रिय आहे. बापूसाहेब दोन हजार एकोणीस साली भाजपच्या तिकिटावर अशोकराव चव्हाण यांच्या विरोधात विधानसभा लढवले होते, मात्र त्यांचा पराभव झाला. या पराभवानंतर ते पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये परतले होते. मात्र दोन हजार बावीसमध्ये त्यांचं निधन झाले. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत गोरठेकर गट कोणाचं काम करणार ते पाहणं देखील महत्त्वाचं आहे. गेल्या लोकसभेत अशोकराव चव्हाण यांना इथून पंच्याऐंशी हजार पाच मतं मिळाली होती, तर भाजपच्या प्रतापराव पाटील चिखलीकर यांना ऐंशी हजार दोनशे एकोणीस, वंचितच्या यशपाल भिंगे यांनी सव्वीस हजार वीस मतं घेतली होती. अशोकराव चव्हाण यांना त्यांच्या बालेकिल्ल्यातूनच फक्त चार हजार सातशे शहाऐंशी मतांचं लीड मिळालं होतं. यानंतर दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे नांदेड उत्तर. हा मतदारसंघ सुद्धा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. दोन हजार नऊ मध्ये मतदारसंघ पुनर्रचनेनंतर हा मतदारसंघ अस्तित्वात आला. शहर आणि ग्रामीण अशा दोन्ही भागात हा मतदारसंघ पसरलेला आहे. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा मध्ये दोन वेळा काँग्रेसचे डी पी सावंत इथून आमदार होते. अशोकराव चव्हाण यांचे निकटवर्ती असल्यामुळं मंत्री देखील राहिले, पण दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. शिवसेनेचे बालाजीराव कल्याणकर यांनी त्यांचा पराभव केला. ते सध्या शिंदे गटात आहेत, पण एमआयएम आणि वंचितच्या उमेदवारांमुळे काँग्रेसची मतं विभागली गेली आणि त्याचा फायदा शिवसेनेला झाला.
त्यामुळे या मतदारसंघात शिवसेना शिंदे गट विरुद्ध अशोक चव्हाण गट प्रबळ आहे. मात्र आता अशोकराव चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे दोन्ही गटाची ताकद युतीच्या उमेदवाराच्या मागे उभे राहू शकते. मागच्या सहा लोकसभा निवडणुकीत पाच वेळा काँग्रेसला इथून लीड मिळालं होतं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेचा विचार केला तर अशोकराव चव्हाण यांनी इथून नव्वद हजार पाचशे एकाहत्तर मतं घेतली होती, तर भाजपच्या प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी साठ हजार चारशे चोपन्न, वंचितच्या यशपाल भिंगे यांना इथून अडोतीस हजार सातशे पंच्याण्णव मतं मिळाली होती. अशोकराव चव्हाण यांना इथून तीस हजार एकशे सतरा मतांचं लीड होतं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला वंचितनं इथून जवळपास एकोणचाळीस हजार मतं घेतली होती. त्यामुळं यावेळी वंचितनं नांदेडमध्ये काँग्रेसचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांना मदत केली तर इथून त्यांना लीड घ्यायला मदत होऊ शकते. यानंतर येतो नांदेड दक्षिण मतदारसंघ. हा मतदारसंघ देखील शहर आणि ग्रामीण अशा दोन्ही भागात पसरलेला आहे. नांदेड दक्षिणमधून सध्या काँग्रेसचे मोहनराव हंबर्डे आमदार आहेत. त्यांनी भाजपचे बंडखोर अपक्ष उमेदवार दिलीप कंदकुर्ते यांचा पराभव केला होता. कंदकुर्ते यांच्या बंडखोरीमुळे युतीच्या उमेदवार आणि हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांचा पराभव झाला होता. दिलीप कंदकुर्ते सध्या भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष आहेत. काँग्रेस आमदार मोहन हंबर्डे हे देखील अशोकराव चव्हाण गटातले समजले जातात. मात्र मतदारसंघातील राजकीय गणित लक्षात घेऊन त्यांनी काँग्रेसमध्येच राहणं पसंत केलंय. मागच्या सहापैकी पाच निवडणुकांमध्ये काँग्रेसला इथून लीड मिळालं होतं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत अशोकराव चव्हाण यांना इथून सत्याहत्तर हजार तीनशे सत्त्याऐंशी मतं मिळाली होती, तर प्रतापराव पाटील चिखलीकर यांना बहात्तर हजार पाचशे तेवीस मतं. वंचितच्या यशपाल भिंगे यांनी इथून सत्तावीस हजार दोनशे बावीस मतं मिळवली होती. दोन हजार एकोणीसला अशोकराव चव्हाण यांना इथून चार हजार आठशे चौसष्ट मतांचं लीड मिळालं होतं. आता नायगाव मतदारसंघाबद्दल बोलूया. काँग्रेसचे लोकसभेचे उमेदवार वसंतराव चव्हाण याच विधानसभा मतदारसंघाचे दोन टर्म आमदार राहिलेत. नांदेड जिल्ह्यातील मातब्बर नेते माजी खासदार भास्करराव खतगावकर आणि माजी खासदार गंगाधर कुंटूरकर यांची भूमिका या मतदारसंघामध्ये महत्त्वाची राहिली आहे. सध्याच्या स्थितीला भाजपचे राजेश पवार इथून आमदार आहेत. त्यांनी दोन टर्म काँग्रेसचे आमदार वसंतराव चव्हाण यांचा पराभव केला होता. आता हेच वसंतराव चव्हाण काँग्रेसचे लोकसभेचे उमेदवार आहेत. वसंतराव चव्हाण अशोक चव्हाण यांच्या जवळचे समजले जातात. दोन हजार नऊला अशोकराव चव्हाण यांनी त्यांना राष्ट्रवादीचे बापूसाहेब गोरठेकर यांच्या विरोधात अपक्ष म्हणून निवडून आणल्याचं बोललं जातं. अशोकराव चव्हाण यांच्या मर्जीतले असल्यामुळं वसंतराव जिल्हा बँकेचे अध्यक्ष देखील राहिलेत. अशोकराव चव्हाण यांनी काँग्रेस पक्ष सोडल्यानंतर नायगाव मतदारसंघातील राजकीय स्थितीचा विचार करून वसंतरावांनी काँग्रेस पक्षातच थांबण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळं अशोकराव आता त्यांच्या विरोधात किती सक्रियपणे प्रचार करतात हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. भाजपचे आमदार राजेश पवार हे मात्र पक्ष आदेश म्हणून सक्रियपणे चिखलीकर यांचा प्रचार करतील. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीवेळी खतगावकर आणि गुंटूरकर हे दोघंही भाजपमध्ये होते. त्यामुळे प्रतापराव पाटील चिखलीकर यांना इथून लीड मिळालं होतं. चिखलीकर यांना इथून ब्याण्णव हजार पंच्याहत्तर तर अशोकरावांना एकाहत्तर हजार चारशे चौतीस मतं मिळाली होती. चिखलीकर यांना इथून तेवीस हजार सहाशे एक्केचाळीस मतांचं लीड होतं. यानंतरचा मतदारसंघ आहे मुखेड. मागील दोन टर्मपासून मुखेडमध्ये भाजपचा आमदार आहे. दोन हजार चौदा साली भाजपचे गोविंदराव राठोड इथून आमदार झाले होते. त्यांच्या अकाली निधनानंतर त्यांचे सुपुत्र तुषार राठोड आमदार झाले.
दोन हजार एकोणीसमध्ये तुषार राठोड यांनी पुन्हा एकदा बाजी मारली. तुषार राठोड इथे अजून देखील आपला प्रभाव राखून आहेत, त्यामुळे भाजपचा उमेदवार इथून प्लसमध्ये राहण्याची शक्यता आहे. त्यांच्या विरोधात निवडणूक लढवलेले भाऊसाहेब पाटील मंडलापूरकर आता हयात नाहीत. मागच्या सहा निवडणुकांपैकी चार वेळा इथं भाजपला आघाडी होती तर दोन वेळा काँग्रेसला. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीचा विचार केला तर अशोकराव चव्हाण यांना इथून त्रेपन्न हजार आठशे एकोणचाळीस मतं मिळाली होती, तर चिखलीकर यांना एकोणनव्वद हजार सहाशे सहासष्ट मतं. वंचितचे यशपाल भिंगे यांनी एकोणीस हजार चारशे पस्तीस मतं घेतली होती. चिखलीकर यांना इथून पस्तीस हजार आठशे सत्तावीस मतांचं लीड होतं. यानंतरचा शेवटचा मतदारसंघ आहे देगलूर. देगलूर हा एस सी राखीव मतदारसंघ आहे. देगलूरमध्ये एस सी प्रवर्गाची संख्या बावीस टक्क्याच्या आसपास आहे. सध्या काँग्रेसचे जितेश अंतापूरकर इथून आमदार आहेत. त्यांचे वडील रावसाहेब अंतापूरकर यांचं निधन झाल्यानंतर जितेश यांचा पोटनिवडणुकीमध्ये विजय झाला होता. नांदेड जिल्ह्याच्या दृष्टीनं ही पोटनिवडणूक महत्त्वाची ठरली होती. आता याचं महत्त्वाचं कारण म्हणजे महाविकास आघाडीमध्ये शिवसेना असल्यामुळं दोन हजार एकोणीस साली दुसऱ्या क्रमांकावर राहिलेले शिवसेनेचे सुभाष साबणे यांना भाजपनं पोटनिवडणुकीत उमेदवारी देऊन मैदानात उतरवलं. त्यांना तिकीट मिळवून देण्यामध्ये खासदार चिखलीकर यांचा महत्त्वाचा हात होता, पण सुभाष साबणे निवडणूक हारले. त्यानंतर नांदेड भाजपमध्ये गटातटाच्या राजकारणाला सुरुवात झाली, तर काँग्रेसमध्ये सगळे गट पुन्हा एकदा एकत्र यायला सुरुवात झाली. जितेश अंतापूरकर हे अशोकराव चव्हाण यांच्या मदतीनं निवडणूक जिंकून आले होते. आता अशोकराव भाजपमध्ये आल्यामुळं ते देखील भाजपमध्ये प्रवेश करतील अशा चर्चा होत्या. मात्र मतदारसंघातील राजकीय गणित पाहता त्यांनी भाजपमध्ये आमदारकीला संधी नाहीये. भाजपकडून सुभाष साबणे हेच पुन्हा एकदा उमेदवार असू शकतात. त्यामुळे जितेश अंतापूरकर हे काँग्रेसच्या उमेदवाराचेच काम करतील असं सध्याचं चित्र आहे. दोन हजार एकोणीसचा निकाल पाहिला तर इथून अशोकराव चव्हाण यांना त्रेसष्ट हजार नऊशे दोन तर चिखलीकर यांना सत्याऐंशी हजार दोनशे बावीस मतं मिळाली होती. वंचितच्या यशपाल भिंगे यांनी सव्वीस हजार तीनशे एकोणचाळीस मतं घेतली होती. चिखलीकर यांना इथून तेवीस हजार तीनशे नऊ मतांचं लीड होतं. सहा विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतला तर नांदेड लोकसभेतील नांदेड दक्षिण, नांदेड उत्तर आणि भोकर या तीन मतदारसंघात अशोकराव चव्हाण यांना लीड होती, तर नायगाव, मुखेड, देगलूर या मतदारसंघातून चिखलीकर यांना लीड होती. आता बोलूयात सर्वात शेवटच्या पाचव्या पॉईंटबद्दल. सध्याची राजकीय समीकरणं काय सांगतात? लोकसभा निवडणुकीला काही महिने राहिलेले असताना भाजपनं अशोकराव चव्हाण यांना आपल्या पक्षात घेतलंय. त्यामुळं नांदेड जिल्ह्यातील सर्वच समीकरणं बदललेली आहेत. नांदेड जिल्ह्यात अशोकराव हे निर्विवादपणे काँग्रेसचा सर्वात मोठा चेहरा होते. मात्र आता त्यांच्या भाजप प्रवेशामुळं नांदेड काँग्रेसमध्ये नेतृत्वाची पोकळी तयार झाली आहे. याचा सर्वाधिक फायदा भाजपला झालाय. भाजपनं अशोक चव्हाणांना आपल्या सोबत घेऊन नांदेड मतदारसंघ सेफ केल्याचं बोललं जातंय. याशिवाय तिकिटावरून होणारी अंतर्गत नाराजी रोखण्यासाठी भाजपनं अशोक चव्हाणांना राज्यसभेवर खासदार म्हणून पाठवलेलं आहे. भाजपनं आता विद्यमान खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांना पुन्हा एकदा तिकीट दिलंय. त्यामुळे अशोक चव्हाण यांना चिखलीकर यांना निवडून आणण्यासाठी काम करावं लागणार आहे. अशोकराव चव्हाण यांच्यासोबत काँग्रेसचे विधान परिषदेवरील आमदार अमरनाथ राजूरकर हे देखील भाजपमध्ये गेलेत. त्यांच्यासोबत नांदेड जिल्ह्यातील काँग्रेसचे अनेक नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते हे देखील भाजपमध्ये प्रवेश करतायत.
अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर त्यांच्या समर्थकांनी पोस्टरबाजी करत अशोक चव्हाणांसोबत असल्याचं जाहीर केलं होतं. त्यामुळे मराठवाड्यातील एक मोठं मराठा नेतृत्व भाजपनं आपल्याकडे घेऊन नांदेड लोकसभा मतदारसंघ तर सेफ केलाच आहे. याशिवाय शेजारील हिंगोली, परभणी, लातूर या लोकसभा मतदारसंघात देखील अशोकराव चव्हाण यांच्या भाजप प्रवेशाचा परिणाम जाणवू शकतो. प्रतापराव पाटील चिखलीकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी मतदारसंघातील नेत्यांसोबत आढावा बैठक घेऊन तयारीला लागण्याचे आदेश दिलेत. या बैठकीला मतदारसंघातील सर्व नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते. त्यामुळे चिखलीकर यांच्या उमेदवारीवरून सध्या तरी कोणतीही नाराजी दिसत नाहीये. माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या सून डॉक्टर मीनल खतगावकर याही लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक होत्या, मात्र त्यांना उमेदवारी नाकारण्यात आली आहे. त्यामुळे खतगावकर कुटुंब चिखलीकर यांच्यासाठी किती सक्रियपणे प्रचार करणार हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे काँग्रेसनं वसंतराव चव्हाण या जुन्या काँग्रेस नेत्याला संधी दिली आहे. त्यांचे शरद पवार यांच्यासोबत देखील चांगले संबंध आहेत, ज्याचा त्यांना नक्कीच फायदा होणार आहे. अशोक चव्हाण यांच्या भाजपमध्ये जाण्यामुळं काँग्रेसला इथून उमेदवार शोधणं देखील कठीण होईल असं बोललं जात होतं. मात्र वसंतराव यांना उमेदवारी देऊन काँग्रेसनं ही लढत चुरशीची केली आहे. तर हे होतं नांदेड लोकसभेचं राजकारण. नांदेड लोकसभा मतदारसंघ कोणाच्या पारड्यात जाईल? अशोकराव चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानं नांदेड लोकसभेत भाजपचा खासदार निवडून येणार हे निश्चित वाटतंय का? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.